लहान मुलाला पिकनिकला या ठिकाणी आणणे खूपच चांगलं आहे. आपल्या बाप्पाचं दर्शन, आपली संस्कृती दाखवणे खूपच छान आहे. अशा प्रकारे गणपतीपुळेचं मंदिर आहे. आतमध्ये
झाले की लाल मातीचे गणपती तयार करणे, उन्हाळा आला की मातीची मडकी तयार करणे, दिवाळीच्या वेळेला पणत्या तयार करून त्या प्रत्येकाच्या घरोघरी पोचून देण्याचे काम हा कुंभार करीत असे. हे जे सफेद रंगाचे मडके आहे ते माडी करण्याचे मडके आहे. कोकणामध्ये नारळाची झाडे मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यांना नारळ येण्याआधी पोळ येते, तिला आडवा काप दिला जातो. बाहेरून
नमस्कार मंडळी, मी अनिकेत जाधव तुमचं सर्वांचं स्वागत करेन नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करत आहे. मी आहे रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि आता आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनाला, म्हणजेच रत्नागिरीमधलं फेमस आपलं मंदिर आहे गणपतीपुळे, या ठिकाणी आता आम्ही जात आहोत.
गणपती तुझं दर्शन कोकण, देवदेवतांचा महाल कोकण, लाल परीचा प्रवास कोकण, चिरकौलाच्या घरांचा कोकण.
मंडळी, आता पोचलो आहोत आम्ही गणपतीपुळेला, गणपती बाप्पाच्या दर्शनाला. गणपती बाप्पाचं मंदिर पुढेच आहे, तुम्ही बघतच असाल. आता आम्ही सर्व मंडळी, एवढी सर्व आम्ही मंडळी आहोत गणपतीपुळे फिरायला आलेलो. तर एवढी सर्व मंडळी आम्ही आलेलो आहोत. आमचे सर्व नातेवाईक, मित्र परिवार सर्वच. काकी आतमधून ये. परत काय मंडळी पाठी आहेत ही सुद्धा आमचे मित्रपरिवार. मोठ्या गाड्यांच्या पार्किंगसाठी इथे, छोट्या मोठ्या गाड्यांच्या पार्किंगसाठी इथे आहे अवेलेबल जागा आहेत. पार्किंगसाठी इथे चार्ज केलं जातं. कारचे 50 आहेत, मिनी बसचे 80 रुपये आहेत. हे पहा, असे असे पार्किंग आहे इथे या साईडला खाली. परत आंघोळीची सोय, राहण्या खाण्याची सर्व सोय इथे होऊ शकते. आपण आलात गणपतीपुळेला तर सर्व काय आहे इथे अवेलेबल. अशा प्रकारे आतमध्ये जाण्याचा रस्ता आहे हा. अशा प्रकारे हे आहे गणपतीपुळेचं संस्थान श्रीदेव गणपतीपुळे. ही गेट आहे. हा पप्पा कुठे घेते? इथे नाही, पुढे. इथे शूट करू शकत नाही आतमध्ये, म्हणून कॅमेरा बंद करणार. आता शूट करून देणार नाहीत, बंद करणार आहे कॅमेरा. तर मित्र, मंदिरामध्ये एंटर झालेलो आहोत. अशा प्रकारे मंदिरामध्ये जात आहे आतमध्ये. आतमध्ये मला शूट करायला भेटणार नाही, कारण आतमध्ये परमिशन नाही शूट करण्याची, पर देत नाही आतमध्ये शूट करायला. तर अशा प्रकारे लाईन लावून आतमध्ये जावं लागतं. आज शनिवार असल्यामुळे मंदिरामध्ये गर्दी नाही, पब्लिक कोण आलं नाही एवढं जास्त. उद्या कदाचित रविवार आहे तर पब्लिक येईल सुद्धा इकडे. खूप कमी गर्दी आहे. तर दर्शन घेतल्याच्या नंतर मी परत भेटतो तुम्हाला.
लाईन सर. पहिला बाबाचं येऊ दे.
मोरया. तर दर्शन घेऊन झालं बाप्पाचं. आतमध्ये काय शूट करायला भेटत नाही, कॅमेरा बंद करायला ठेवतात, त्याच्यामुळे काय शूट करायला भेटत नाही. बाहेर आलो आताच. छान तुम्ही पाहताच पाठी बाप्पाचं मंदिर आहे, एकदम छान असं लाल कलरचं आपलं चिरा चिरा महाराज एकदम छान मंदिर वाटतं बघा, तुम्ही पाहतच आहे. आणि बहुतेकशी मुलं आपली शाळेची पिकनिकसुद्धा गणपतीपुळेला आलेली आहे. की कुठे रिसॉर्टला ना जाता लहान मुलांना पिकनिकला या ठिकाणी आणणे खूपच चांगलं आहे. आपल्या बाप्पाचं दर्शन, आपली संस्कृती दाखवणे खूपच छान आहे. अशा प्रकारे गणपतीपुळेचं मंदिर आहे. आतमध्ये बाप्पाचं दर्शन छान झालं, काही जास्त गर्दी नव्हती. आणि आता महाप्रसादसुद्धा आतमध्ये चालू आहे, पण महाप्रसाद आम्ही नाही घेत आहोत. आम्ही आता इथे बीचचा आस्वाद घेत आहोत. इथे बीच आहे छान, हे बघा मस्त शांत समुद्राच्या लाटा आहे. तर मंडळी आता प्राचीन कोकणमध्ये आलेलो आहोत. प्राचीन कोकणच्या इथे गाईड असतो, तो गाईड मदत करतो किंवा सांगतो आपल्याला काही छोट्या मोठ्या गोष्टी. आता ती सांगत आहे.
या कवितेमध्ये कवी कोकणाच्या निसर्गाचे सुंदर वर्णन केले. या कवितेमध्ये नंदनवन शब्द आला. नंदनवन या शब्दाचा अर्थ असा, स्वर्गातली इंद्राची बाग जितकी सुंदर आहे तितकेच आपले कोकणही सुंदर आहे.
शॉर्टकट मध्ये सांगा.
या बाबा जावा,
ससे ससे
तू युट्यूब काढतोस ना तू पण.
या या, म्हणून तर बोललो या लवकर या.
आधी मानव ह्याच्यामध्ये होते.
काय
खरं खरं काहीतरी केलं पाहिजे आपल्याकडे
काळाची गुफा.
काळाची गुहा, काळाची गुहा इंटर करतोय आम्ही.
सड्याला. ए सड्यावर करा आपल्या कोबीच्या खोंडात. परत रिटर्न येत आहे.
टाइमपास करू नका यार.
काय आहे
हा, बघितलं बघितलं, सगळं बघितलं.
इकडे पण आहे बघा.
इकडे बघा, समोर बघा ना.
हा, नाही जात जात ते.
खरंच खूप काय पाहण्यासारखं आहे याच्यामध्ये. म्हणजे आपले प्राचीन कोकणच्या ज्या आपल्या जंगलातल्या काही गोष्टी छोट्या मोठ्या
अरे एवढीच आहे. तिची घाबरलो मी पण. एवढे मोठे आहे.
खूप छान बनवलेलं आहे.
अजगर कोला, अरे वा लांडगा ना तरच तरच
एंट्री फी घेतली जाते आणि पण गाईड इथे फ्री आहेत, म्हणजे आपल्याला जे काय गाईड करणार आहेत त्यांचं फ्री आहे, ती काय कॉस्ट नाही त्यांची गाईडांची.
प्राणी बघायला मिळतात.
पण खरंच प्राचीन कोकण पाहण्यासारखं आहे. एकदा तरी रत्नागिरीमध्ये आलो आपण तर प्राचीन कोकण नक्की पाहावा.
भेट द्यावी. बघण्यासारखं आहे, बघण्यासारखं आहे. काहीतरी प्राणी दिसले आम्हाला.
हा, हरणीला वाचतो ना.
हा परशुराम ना,
मस्त वाघ पण वाघ वाघासारखं वाटत नाही रे. हा.
मांजर वाटतंय.
नाही, वाघ जरा तोंड लहान झालंय जरा.
तो अस्वल आहे, डुक्कर नाही.
वरती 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 बघ, वरती बघ, तो कोण आहे काहीतरी.
काका, असं मला वाटतंय हे डुक्कर. हे गावातली शिकार, हे असे गावामध्ये पहिले शिकार होत असे, आता होते की माहिती नाही, पण गावात कोकणात अशी शिकार केली जाते डुकरांची.
कुत्री बघ पुढे कुत्री.
हे बघा, हे अशा प्रकारे गावी शिकार केली जाते. भाला रानामध्ये रात्रीचं फिरून किंवा दिवसा फिरून शिकार केली जाते, त्याचे सुद्धा उदाहरण इथे दिलेलं आहे.
दाखवतात दाखवतात, आता चालू आला, आता एंट्री केला.
होय महाराजा.
होय.
होय देवा.
होय.
होय.
हा, पाठीमागे उभा आहे.
होय महाराजा.
अरे अजून आहे? हा हा हा.
होय महाराजा.
हा. हा. हा.
होय महाराजा.
ग्राम.
होय महाराजा. हे ग्रामजीवन एवढं छान दाखवलेलं आहे ना खरंच.
कडक लक्ष्मी.
हा, कडक लक्ष्मी खरंच.
इथे पण जात बेटा आपल्याला जात असं.
सुतार, चर्मकार करतात हे लोकांच्या घरोघरी जाऊन दाढी करण्यासाठी वर्षभरासाठी 4 पायली म्हणजे हाताचे 8 किलो धान्य मिळत होते. एवढ्या अल्प मोबदल्यात हे लोक समाजाची सेवा करत होते. आमच्या नाभिकाविषयी आणखी थोडे मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळते. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहिती असते आणि नाभिकाला माहिती असणारी प्रत्येक गोष्ट ही गावभर होते. तुम्ही इथे आला ती गोष्ट ज्या अर्थी नाभिकाला समजली त्या अर्थी ती संपूर्ण गावभर समजली. आमचं सगळं गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे आधी खोतांच्या घरी जाऊ, मग गाव फेरफटका मारू.
होत आहे. राजाच्या गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक व राजकीय बाबतीत पहिला मान खोतांचा असे. खोत गावचे प्रमुख असत. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था सांभाळणे इत्यादी कामे खोतांची असत. खोत लोक जमीनदार असत. सर्वसामान्य सुखवस्तू असत. त्यांच्या बसण्याच्या लघवीवरूनच ते किती ऐषारामी जीवन जगायचे याची तुम्हाला कल्पना येईल. ही खोतांची बायको आहे. पूर्वी कोकणी स्त्रिया सुंदरही होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माजघराचा उंबरठा हीच त्यांची मर्यादा होती. ती दोन खोतांची मुले आहे. ती आपला परंपरागत खेळ सोंगट्या खेळत आहे. हाच खेळ महाभारतात धर्मराज व दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत या नावाने खेळला गेला. हस्तिदंती फासे असतात, शंखांच्या कवड्या असतात, त्या टाकून विशिष्ट प्रकारचे दान मागितले जाते व या सोंगट्या पुढे मागे सरकवून हा खेळ खेळला जातो. खेळणारे कसबे असेल तर हा खेळ 1 ते 2 रात्र सहज रंगत असेल. इतका हा मजेशीर खेळ आहे. घराची रचना पहा. खोत जो उंचवट्यावर बसले आहे त्याला ओटी असे म्हणतात. गावातील मान्यवर लोक या ओटीला बसतात. समोर दिसते ती पडवी. गावातील सर्वसामान्यांनी या पडवीला बसायचे. खोतांच्या उजव्या बाजूला आहे देवघर, खोतांच्या डाव्या बाजूला आहे स्वयंपाकघर, खोतांच्या मागे आहे माजघर म्हणजेच पूर्वीची बेडरूम. घराचे छप्पर पहा. वरती छोटे छप्पर, त्यामध्ये गॅप, त्याखाली मोठे छप्पर. कोकणामध्ये उष्णता फार असते, त्यामुळे घरातील उष्ण हवा या गॅपमधून सतत बाहेर जाते आणि बाहेरील थंड हवा तिची जागा घेते, त्यामुळे घरातील वातावरण थंड राहते. घरासमोर अंगण आहे, अंगणात तुळस आहे. अंगण हे कोकणी घरांचे वैशिष्ट्य आहे. तुम्हाला एकही कोकणी घर असे दिसणार नाही की ज्यापुढे अंगण नाही किंवा तुळस नाही. इथे काही अडकीत त्यांचे प्रकार दाखवले.
लवकर ये, लवकर ये.
कणगी पण बघितल्या.
अरे कोंबडा मोठा आहे.
ते आले सगळे.
तो शेतकरी आहे, त्याचा गवताचं घर आणि त्याच्या अपुऱ्या कपड्यावर जाऊ नका. हा आमच्या गावातील एक महत्वाचा उत्पादक घटक होता. हा एकमेव धान्य उत्पादन करत असे आणि 12 बुलेदार राजा व खोत यांना धान्य पुरवण्याचे महत्वाचे काम हा शेतकरी करत असे. म्हणजेच आमच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा पायाभूत घटक हा आमचा शेतकरी होता. पूर्वी त्याचं घर जसं असायचं अगदी तसंच घर आम्ही इथे उभारलं आहे. ही पेटलेली चूल आहे, तिला कोकणी भाषेत पिरसा असे म्हणतात. ती सतत पेटती ठेवली जायची, कारण पूर्वी घरामध्ये लायटर किंवा माचीस नव्हती. शेतकऱ्याच्या बायकोला स्वयंपाक करायचा असेल तर तिथे 2-3 निखारे घेऊन स्वयंपाकघरातली चूल पेटवत होती. हा विस्तव विझला, हिचा वापर मासे पकडण्यासाठी केला जातो. इथे वेलीनी बांधून ती पाण्यात ठेवली जाते. हिची अंतर्गत रचना अशी आहे, आत गेलेला मासा कधीही बाहेर पडू शकत नाही.
सोना इकडे आण, सोना इकडे आण.
तो पाळणा आम्ही शेतकऱ्याच्या घरी कायमस्वरूपी टांगून ठेवला आहे, कारण आमच्या शेतकऱ्याच्या घरी दरवर्षी पाळणा हलत असतो. प्रत्येक शेतकऱ्याला 8 ते 10 मुले असतात. थोडक्यात खूप झाले की लाल मातीचे गणपती तयार करणे, उन्हाळा आला की मातीची मडकी तयार करणे, दिवाळीच्या वेळेला पणत्या तयार करून त्या प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचून देण्याचे काम हा कुंभार करीत असे. हे जे सफेद रंगाचे मडके आहे ते माडी करण्याचे मडके आहे. कोकणामध्ये नारळाची झाडे मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यांना नारळ येण्याआधी पोळ येते, तिला आडवा काप दिला जातो. बाहेरून विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावला जातो. तो पाला आतील माडी शोषून घेतो आणि थेंब थेंब गळणारी माडी हे मडके वरचेवर लावून त्यामध्ये साठवली जाते. काळाच्या ओघात 12 बुलेदारांचे व्यवसाय नष्ट झाले, परंतु माडी करण्याचा व्यवसाय अजूनही व्यवस्थित चालू आहे.
चला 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 फटाफट. हा पाणी पिया ना, मस्त पाणी आहे थंडगार. का हे काय करतात? धंद्या एक फोटो काढ, नाही काढू काढू दे.
वर गारुडी.
हा हा, अस्वल आला ना.
गारुडी गारुडी.
हा.
हे गारुडीचं उदाहरण.
पूर्वी आम्ही कोकणी माणसे आमच्या जेवणात खोबरेल तेलाचा वापर मोठ्या प्रमाणावर करीत असो. शेतकरी आपल्या बागेतील खोबरे स्वतः तेलीकडे घेऊन जात असे आणि तेली त्याच्या देखत तेल पाडून देत असे. हा तेलाचा घाणा आहे, त्याला खुंट असे म्हणतात. त्याच्या आतमध्ये सुके खोबरे घातले जाते. हे जे उभे लाकूड आहे याला कोकणी भाषेत लाट असे म्हणतात. या लाटेला हे आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते जेणेकरून ही लाट उभी राहते. इथे जोखडाला बैल बांधला जातो. इथे आडव्या लाकडावर दगड ठेवून स्वतः तेली त्यावर बसतो. हे सर्व वजन घेऊन हा बैल गोल फिरवला जातो. त्यामुळे आतील खोबरे रगडून त्याचे तेल निघते. हे तेल भरून काढायचं असेल तर सर्वप्रथम जोखडाचा बैल सोडायचा, जोखड बाजूला केले जाते. आडवे लाकूड बाजूला करून उभी लाट बाजूला केली जाते व आतील तेल भरून काढले जाते. पुन्हा नवीन तेल पाडायचं असेल तर सर्व क्रमावर जोडून पुन्हा नवीन तेल पाडले जाते. म्हणजेच पूर्वी तेलाला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी 1 ते 1.5 तास मेहनत घ्यावी लागत असे.
तर मंडळी, आम्ही प्राचीन कोकण बघून झालेलो आहोत. प्राचीन कोकणमध्ये खूप काही पाहण्यासारखं आहे. आपली कोकणातली प्राचीन संस्कृती दाखवण्या जुन्या पद्धती आपल्या दाखवलेल्या आहेत. हा आहे आरेवारे बीच आणि आता आम्ही निघालो आहोत भाटे बीचला. तर मंडळी, दिवसभरातून आत्ताच आम्ही जस्ट रिसॉर्टवर आमच्या पोचलेलो आहोत. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.